t i d काल थेट काँग्रेसच्या नेत्यांना इशारा दिला की काँग्रेसच्या नेत्यांचा नेत्यांचं विमान जे आहे ते गुजरात गुजरातमध्ये लागलं तर त्याच्यावरती निषेधित करण यादी देखील प्रत्युत्तर दिलं की नाव घेऊन समोर आरोप करा परंतु आज सकाळी नाना पटोले नाना पटोले माध्यमांशी संवाद करताना म्हणले की राऊतांनी नौटंकी जी आहे ती थांबवली पाहिजे एकीकडे महाविकास आघाडीमध्ये म्हणून तिन्ही पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जात असताना आपापसातच बांधताना पाहिलं मत भांडण वगैर का ही तो नहीं ता है तो स्पष्ट भूमिका दोनों नेतिया मंजिल है फार का हरकत लेना कारण नहीं आ संजय राउत साहब जे सुधा बोल ले हैं आज कि संजय राउत साहब कांग्रेस हाईकमांड से बोलने है आज उदा यह क्लैरिटी हुई महा आप महाविकास आघाड़ी की जी अलाय है यहाँ चागली की जागा शिवसेने उन्द्र पूरा हर निर्णय ऑलरेडी झालेला आहे कारण आमच्या ही जागा मग रामटेक असेल अमरावती असेल कोल्हापूर असेल या शिवसेनेच्या जागा काँग्रेसच लढते ना काँग्रेसच्याच चिन्हावर लढल्या जातात आणि मग ह्या घेतल्यानंतर काही ना काही तर द्यावं लागेल ना फक्त आमच्या स्टँडिंग जागाच द्यायच्या आणि दुसऱ्या काही लढायच्या आणि असं तुम्ही त्याच्यात होत असतं त्यामुळे त्याच्यामध्ये वाटा करून सांगलीची जागा शंभर टक्के शिवसेनेच्या बाजूची असेल शिवसेना लढेल आणि काँग्रेस सुद्धा सोबत घेऊन शिवसेना ही जागा जिंकते परंतु नेत्यांचा भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली जाताना पाहायला मिळतो का ज्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष महायुतीच्या विरोधात ठामपणे लढण्याची भूमिका घेतात आहे आणि तिथेच राऊत विरुद्ध नाना असा संघर्ष महाविकास आघाडीमध्ये आहे असं एकमेकांच्या पक्षात बोलल्यानंतर एकमेकांच्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं लागतं एवढाच याचा अर्थ घ्यावा दोघे ज्येष्ठ सिनियर नेते आहेत शिवसेनेचे राऊत सरकार आहेत नाना पटोले साहेब सुद्धा सिनियर नेते आहेत मला असं कळतात त्यांना अजून देखील काँग्रेस म्हणते की सांगलीच्या येत्या दिवसात निर्णय होईल हु, हु, म्हणून ज्या पद्धतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव जो आहे तो राज्यातल्या काँग्रेस नेत्यांकडनं देण्यात आलेला आहे जर केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळाला त्यांच्या हायकमांड कडनं मग ही मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे मग महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गटाची पुढची भूमिका काय असेल मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही आणि अशी होत नसते मग त्याला त्या आलांचला कोणताही अर्थ बोलत नसतो मी सांगितलं शिवसेनेच्या रामटेक अमरावती हो कोल्हापूर जिथे शिवसेनेचे स्टँडिंग खासदार निघून या जागा शिवसेनेने ऑलरेडी काँग्रेसला दिलेल्या आहेत त्यामुळे सांगण्याची जागा शिवसेनेला दिली तुम तुमचे मित्र संजय <chemist> शिरसाट जागेचा प्रश्न आहे असं जर आपण पाहिलं तर अनेक वेळेला महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये प्रमुख नेते देखील होते स्वतः नाना पटोले होते संजय उपस्थित होते या सगळ्या बैठकांच्या दरम्यान सांगलीच्या जागेचा विषय निघाला नव्हता का की आता उमेदवारी जाहीर केल्याच्या की नंतर ही सगळी माहिती जी आहे ती समोर येते या बैठकांमध्ये नेमकं काय झालं का का, सुस्पष्टपणे सांगलीची जागा शिवसेनेच्या बाजूने शिवसेना तिथे लढणार असं ठरलेलं आहे त्यांचे या बैठकीत नाही ते काही भूमिका वेगळी मांडत असेल त्यांच्या त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे मी शंभर टक्के सांगेन सांगेन मग तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न काँग्रेस सॉल्व्ह करेल फार अवघड अशातला काय मुद्दा नाही सर तुमचे मित्र संजय शिरसाट जे संभाजीनगर पश्चिम मधनं आमदार आहेत आता शिवसेनेकडे शिंदेच्या त्यांनी थेट ठाकरे गटावरती हल्लाबोल केलेला आहे ठाकरे गटाचं महिला सशक्तीकरणाच्या संदर्भातलं एक सोशल मीडियावरती टीजर जो आहे तो रिलीज झालेला आहे त्याच्यावरती त्यांची टीका आहे की पहिल्यांदा ठाकरे गटाने दिशा सालिया यांना श्रद्धांजली पाहून मला असं वाटत राठोड आपल्या फार सिनियर मंत्री आहेत त्यांनी काय काय केलेलं काय काय झालेलं याचा जरा असा आपण अभ्यास केला पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी चित्राताई देवेंद्रजी फडणवीस यांनी या राठोडांच्या विषयी संजय राठोडांच्या विषयी -का, काय काय भूमिका मांडलेल्या आहेत आता त्याच्याविषयी वाटतं माननीय संजयजी शिरसाट साहेब आमचे प्रिय संभाजीनगरचे नेते यांनी उत्तर द्यावं अशी माझी त्यांना विनंती सर ते संजय शिरसाट असे म्हणतात की महाविकास आघाडीमध्येच सध्या भांड पाहायला मिळतात राऊत विरुद्ध नाना पटोले आणि सांगली आणि भिवंडीच्या जागेवरून कुठेतरी महाविकास आघाडीची चर्चा फिसकटली असा थेट तुमचे मित्र आणि तुमचे विरोधक संजय शिरसाट बोलतात भावना दे काय बोलतात ते जरा जाणून घ्या एकदा कृपाल तुम्हाने ते एकदा जाणून घ्या गोडसे काय बोलतात कोणाविषयी बोलतात हे जरा जाणून घ्या हे सगळं जाणून घ्या तुमच्या कालच बैठका झाल्या वर्षावर तुमच्या काय भारतीय जनता पार्टीच्या विषयी भूमिका आहेत आम्हीच सहन करायचं काय युतीमध्ये या तुमच्या भूमिका मला वाटतं या सगळ्यांना कळतात okay. आमच्यावर बोट दाखवण्याची गरज नाही आधी आपलं आपलं सांभाळा असं माझं आहे सर हरी चडू हे कुठेतरी महायुतीमध्ये नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे तर अमरावतीमध्ये प्रहार संघटनेकडनं बच्चू कडू यांच्याकडनं उमेदवार देण्यात आलेला आहे महाविकास आघाडीच्या सातत्याने उमेदवारांना बच्चू कडू यांची प्रहार संघटना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे रामटेक मध्ये बर्वेंना पाठिंबा दिला बच्चू कडूंनी आता थेट अकोल्यामध्ये येऊन त्यांनी अकोल्याच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देखील पाठिंबा देताना पाहायला मिळते कुठेतरी बच्चू कडू हे गेल्या काही वर्षांपासून माहितीच्या जवळ होते ते दुरावलेले गेले हे मला काही माहिती नाही पण तो बच्चू कडू एक स्वतंत्र बाण्याचे कार्यकर्तेच म्हणता येईल त्यांना नेता म्हणता येणार कारण काम करत असतात सर्वसामान्यांसाठी आणि अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या काही भूमिका असतात आणि त्या भूमिकेशी ते मला असं वाटतं प्रामाणिक असतात त्या भूमिकेतून ते आज अमरावतीची जागा लढतात कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे हे लोक कशा पद्धतीनं काम करणारे कशा पद्धतीनं राजकारणाचं व्यवसायीकरण केलेलं आहे कशा पद्धतीनं सत्तेचा आणि पैशाचा वापर करून सगळं राजकारण करतात हे बैठकी करून चांगल्या पद्धतीने त्यांची ती भूमिका किती आहे का नाही की लगेच दूर महायुती पासून दूर झाली धारायुतीच्या उमेदवार माहितीच्या अर्चना पाटील ज्या आता नुकत्याच राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला त्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात माध्यमांशी त्यांनी संवाद साधताना सांगितलं की मी का जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढव खरंतर त्यांचा राष्ट्रवादीमध्ये अलीकडेच फक्त प्रवेश झालेला आहे त्या म्हणतात की महायुतीच्या उमेदवार आहे खरं तर राष्ट्रवादीला अधिक दलाच्या गटाला उमेदवारच तिकडे भेटला त्यांनी तात्मी केली आणि मग ते गुमवून फिरून जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांच्या पुणेच्या पत्नी यांनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणजे हे तर बघा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे मिस्टर काम करतात राणा जगदीशचे आणि त्या स्वतः राष्ट्रवादीचा उमेदवार आहेत तर ते दुर्दैव आहेत आणि यात अजितदादांना किंवा राष्ट्रवादींना कंटाळू यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे आणि काळ कसा बदला घेत असतो ते बघा तुम्ही की आता याच राणा जगजितसिंहांना त्यांच्या पत्नी उभ्या असल्यामुळे त्यांचा प्रचार करावा लागला आणि त्या गृहिणी त्यांच्याविषयी आदर आहे त्याची गृहिणी बोलली असेल त्यांना राजकारणाचा गंध होते त्या बघून आपण

बाकी सगळ्या ठिकाणी कुठंतरी एखाद्या आंदोलन आणि गाडी अडवली तर त्याचा मोठी बातमी जाते परंतु नरेंद्र मोदींचा रथ गावोगाव अडवला जातो अनेक ठिकाणी अडवलेला आहे भारतीय जनताच्या उमेदवाराला ठिकठिकाणी जबाब विचारला जातो आत्ताच कुठेतरी अनेक वेगळ्या पद्धतीनं पाहतो पण तो पाहिजे तसं हे माध्यमावर येत नाही भारतीय जनताचे सुखेभाऊ विषयच नाही या सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला लोक अडवतात उत्तर पश्चिम शिवसाकडनं अर्थात महा महाविकास आघाडीकडनं अमोल शिर्टेकर यांच्या याच्या घोषणा केली परंतु उत्तर पश्चिम हा लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये शिंदे शिवसेनेच्या वाट्याला गेलेला आहे परंतु तिथे अजूनही त्यांना उमेदवार जाहीर होताना मांडले नव्हती तुमचे महाविकास आघाडीचे ते मित्र असलेले सहकारी असलेले संजय देवगम यांनी काँग्रेसला राजीनामा दिला आता ते शिंदे गटात त्यांचा प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे परंतु त्यांनी शिंदे गटाच्या प्रवेशालाच मोहित कंबोज यांनी मनसेने जो आहे तो विरोध केलेला असल्याचं पाहायला मिळतो मोहित कंबोज जे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतवाचे आहे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांनी विरोध केलेला आहे या गोष्टीकडे कसं पाहतात ते शिंदेकडे जाऊन त्यात उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार राहतील त्यांना त्याच्यावर इतकं सगळ्यात आधी तुमचं एक वाक्य मी दुरुस्त करतो हो की संजय निरुपमनी काँग्रेसने सोडली काँग्रेसने संजय निरुपमला काढलं सगळ्यात आधी संजय निरुपमनी काँग्रेसने सोडली काँग्रेस पक्षाने सहा वर्षासाठी एक्सपेल केलेलं आहे संजय निरुपमना आणि म्हणून मोहित कंबोज मला असं वाटतं त्यांना कचरा म्हटले असता येते काढून टाकल्यामुळं म्हटले असेल आणि अमोल कीर्तीकर हे मागच्या तीन चार तीन वर्षापासून त्या ठिकाणी लोकसभेची तयारी करतात मी तर म्हणेल मागच्या लोकसभेपासून जे इलेक्शन झाली तशी पाच वर्षापासून तयारी करतात शिवसेनेचं परंपरागत या ठिकाणी लोकसभेची जागा नेऊन त्यामुळे आम्हाला दुसरं काँग्रेसवर त्याने काही प्रश्नच निर्माण होत नव्हता काँग्रेसला ज्या जागा सुटलेल्या आहेत किंवा ज्या शिवसेनेच्या स्टँडिंग जागा सुट्टून ज्या जागा किती काँग्रेसनी लढावं असं शिवसेनेची भूमिका होती आता जे कोण तुम्ही सांगतात निरुकम आले माझे ऐकलं गोविंदाचा प्रवेश झाला आता गोविंदाच्या विषयी तर रामभाऊ नाईकांनी दिली आहे की मागच्या एका इलेक्शनला गोविंदांनी दाऊदचा पैसा वापरून इलेक्शन लढलेलं असं म्हटलेलं आहे आता हे आले यांना मोहित यांनी विरोध केलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही आम्हाला महाविकास आघाडीला छोटंसं सांगली म्हणून घेऊन देऊन बोलता हे काय काय चाललंय नाटक काय काय रामायण चाललंय महाभारत चालले बघा एक त्याच रामायणवरती संबंध अजून महायुतीचा उमेदवार घोषित झाले होते खरंतर सातत्याने दाखवण्या होतात विनोद पाटील हे तुमच्या इथे हे देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार तेही इच्छुक आहेत परंतु त्यांनी सातत्याने मुख्यमंत्र्यांच्या वर्षानिवर्षांच्या भेटी घाटी होतात दुसरीकडे भागवत कराळ दुसरीकडे अतुल सावे अशी वेगवेगळी नावं जी आहेत ती सातत्याने चर्चेत येताना पाठवतात मला वाटतं अजून ही जागाच कोण कुठलीच क्लिअर नाही आहे भारतीय जनता पार्टीला शिंदेगड लढणार हे अजून माहिती नाही उमेदवार दोन्हीकडे पण उमेदवार जिंकून येण्याची क्षमता नाही या हेतून ते थांबले नाही त्यांनी ते क्लिअर केला असतं मलाही माहिती त्यांनी शंभर टक्के घोषली परंतु कोणता दोन्ही निवडून येईल अशी क्षमता त्यांच्या उमेदवारामध्ये नाही आणि म्हणून ते केले जातात असं नाही म्हणजे भाजप यांच्या चर्चा जोरदार सुरू चर्चा असं असताना प्रदेश उपाध्यक्ष मंडळ हे आपल्या कार्यकर्त्यांसह करणार भाजप दुसरीकडे पदाधिकाऱ्यांना काय चर्चा झालेली आम्ही पाहिली ऐकली माझाच वाटायचा मनसे भारतीय जनता पार्टी एकत्र होणार नाही झालं तर ते भारतीय जनता दुर्दैव राहील आणि मनसेच लोटदेव राहील कारण मागच्या पाच वर्षापैकी व्हिडिओ सगळे लोक होते ना पुन्हा लावले तो व्हिडिओ काय काय नरेंद्र मोदीच्या विषयी आज काय बोललेले सगळे तरी येईल आणि म्हणून मला तर पाहिली ते होईल असं शंभर टक्के वाटत नाही होणारच नाही असं मला वाटतं राज ठाकरे यांचा दोन दिवसापूर्वी जो सिगर आलेला आहे सिगर मध्ये राज ठाकरे असं म्हणतात की जे काही घडलंय ते मला तुम्हाला सांगायचे मंत्र संघानं तुम्ही सगळे शिवसेनेवर या राज ठाकरे यांनी अमित यांची भेट केली होती मात्र या देशाचे राज ठाकरे नाराज आहे तसं पाहता काल संजय शेखाट यांनी राज ठाकरे यांनी परत जाऊन घेऊन घेतले मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन संजय शेखाट गेले होते शिंदे विषय काही एवढे मोठे नेते नाही जे राज ठाकरेकडे रा जाऊन बोलणी करतील किंवा बोलतील बोलायचं असेल कोण आला तर जसं ते अमित शहाला भेटू शकतात तर ते इथेही यांना भेटू शकतात राज्यात त्यामुळे या विषयाला काही अर्थ नाही नाही जे अमित शहाला भेटू शकतात त्यांना काही इथे भारतीय अंधारच्या नेत्यांना बावनकुळे साहेब किंवा फडणवीस भेटण्याच्या शिंदेसाहेबांना भेटण्या काही अवघ्या कामं त्यामुळे हे भेटणं गाठणं त्या काय त्याच्यात राज्यानंच होतं अशातला काही भाग नाही त्याच्यामुळं आणि दुसरी गोष्ट मला बोलायचं आहे बोलतील बोलतच असतात केलं त्याच्यावरती काय वंचित काही करून शिरोडमध्ये त्यांची उमेदवारी बदलण्यात आली त्यांना अशी चर्चा होती की महिलादास बांगे राणी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली त्यानंतर वंचित त्यांची उमेदवारी जायची म्हणजे त्यांच्या उमेदवारी पाठीमाग भाजप दुसरीकडे हक्क ती जागा आपण तरी तर डिसी पाठी तीव्र भाजपचे सदस्य असताना त्यांना वंचित उमेदवारी मिळते मी नाही पण परवाच आपले ज्येष्ठ विचार म्हणतो भालचंद्र मुनगेकर यांनी काही भूमिका मांडलेल्या मी त्यांनी माझी भूमिका सांगतात आमची जे माझी ही भूमिका नाही तर त्यांनी सांगितलं की प्रताश आंबेडकर ज्या पद्धतीने सगळं देय धोरणाच्या भूमिका घेतात किंवा भारतीय जनता पार्टीला पूरक आहेत की काय अशा प्रकारची शंका आम्ही नाही मुनगेकरांनी व्यक्त केली मुनगेकर एक आपल्या महाराष्ट्रातलं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे त्यांनी अशी भूमिका मांडलेली आहे असं एक शंका लोकांच्या मनात निश्चित निर्माण होते की जे प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीची जी राज्य घटनांत जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली घटना ती घटनाच बदलण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टी करत असताना या भारतीय जनता पार्टीला राजकीय आपण विरोध केला पाहिजे आणि त्याच्यात एखादी जागा इकडे एखादी जागा तिकडे होऊ शकते असं मला वाटतं पण जे बांधण उमेदवार आहे एकीकडं देवेंद्र फडणवीसांबरोबर प्रचारात आणि एकीकडे तेच वंचितचे उमेदवार हे समोर आलं हे समोर नसतं आलं तर तेच उमेदवार राहिले असते आणि इकडं हे इकडं इकडे हे म्हणजे एक भारतीय जनताकडे मदत करण्यासाठी उमेदवार उभारले काय अशा प्रकारची शंका जनतेच्या मनात निर्माण होते म्हणून एखाद्या वेळेस बाबासाहेबांपैर अमरावतीमध्ये प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आणि आनंदराज आंबेडकर यांनी स्वतःच्या तो उमेदवारी अर्ज भरला होता परंतु वंचित कडनं प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर आनंदराज आंबेडकर यांना कुठेतरीच पाठिंबा मिळणार असं वाटत वाटत असताना आनंदराज आंबेडकर यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेतलेला असल्याचं पाहायला मिळतं त्यावरती आनंदराज आंबेडकरांनी प्रकाश आंबेडकरांना एक पत्र लिहिलेलं होतं त्यात खरमरीत त्यांनी पत्र लिहिलंय की वंचितचा खोटारडेपणा संविधान वाचवण्याचा वंचितचा जो खोटारडेपणा आहे तो उघड झालेला आहे आणि जनतेची दिशा मुलगी आहे की प्रकाश आंबेडकर करतात असं त्यांचं मत आहे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे असंच मत मुंगेकरांनी व्यक्त केलेलं आहे असंच जनतेचं मत हो पाहत राम रामदास आठवले यांनी मठा कॅफेमध्ये बोलताना काही स्पष्ट केलं स्पष्ट केली त्यामध्ये त्यांनी म्हटलं की राधाकृष्ण विखे पाटील यांनी रामदास आठवले यांच्या शिर्डी उमेदवारीला पत्र लिहून विरोध केला असं त्यांनी मत व्यक्त केलं तर तुम्हाला काय वाटतं रामदास आठवले माहितीमध्ये असताना सुद्धा भाजपमधून अशा गोष्ट विरोध सावित्य ज्याच्या पक्ष आपापली जागा असावी ही भूमिका असते त्याला फार काही पत्र लिहिणं वगैरे याच्यात फार मोठं दृष्टीन असतात मला माझी जागा ही जागा मीच लढावी असं वाटणं आणि माझ्या पक्षप्रमुख झालं पत्र लिहिणं किंवा माझ्या पक्षाला पत्र लिहिणं ज्याची त्याची भूमिका असती ते राजकीय निर्देश एकमेकांचा आसपासून समजण्याचं काही कारण नसतं तर मला स्पष्ट वाटतं चांगलीची जागा जी आहे त्यावरून आता महाविकास आघाडीमध्ये वाक युद्ध रंगताना पाहायला मिळते सातत्याने संजय राऊत यांनी काल थेट काँग्रेसच्या नेत्यांना इशारा दिला की काँग्रेसच्या नेत्यांचा नेत्यांचं विमान जे आहे ते गुजरात गुजरात मध्ये लाईन होतं त्याच्यावरती निशेधित करण यांनी देखील प्रत्युत्तर दिलेली नाव घेऊन समोर आरोप करा परंतु आज सकाळी नाना पटोले नाना पटोले माध्यमांशी संवाद करताना म्हणले की राऊतांनी राऊतांची जी आहे ती थांबवली पाहिजे एकीकडे महाविकास आघाडीमध्ये म्हणून तिन्ही पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जात असताना आपापसातच भांडताना पाहायला मिळते मग ते भांडण वगैरे काही नाही आहे सुस्पष्ट भूमिका दोन्ही नेत्यांनी मांडलेली आहे त्याच्यावर फार काही हरकत नाही कारण आपण संजय राऊत साहेब जे सुद्धा बोललेले आहेत की संजय राऊत साहेब काँग्रेसच्या हायकमांडशी बोललेले आहेत आणि आज उद्या या विषयाची क्लॅरिटी होईल महा आपल्या या महाविकास आघाडीची जी अलायन्स आहे याच्यामध्ये जागा शिवसेनेनं उपयोग लढायची निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे कारण आमच्या ही जागा मग रामटेक असेल अमरावती असेल कोल्हापूर असेल या शिवसेनेच्या जागा काँग्रेसच लढते ना काँग्रेसच्याच चिन्ह लढल्या जातं आणि मग ह्या घेतल्यानंतर काही ना काही तर द्यावं लागेल ना फक्त आमच्या जा स्टॅटिंग जागाच द्यायची आणि दुसऱ्या काही लढायच्या नाही असं पुढे त्याच्यात होत असतं त्यामुळे त्याच्यामध्ये वाटाघाटीतून शांतीची जागा शंभर टक्के शिवसेनेच्या बाजूची असेल शिवसेना लढेल आणि काँग्रेस सुद्धा सोबत घेऊन शिवसेना ही जागा जिंकेल परंतु नेत्यांचा भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली जाताना पाहायला मिळतो का ज्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष महायुतीच्या विरोधात ठामपणे लढण्याची भूमिका घेतात आहे आणि तिथेच राऊत विरुद्ध नाना असा संघर्ष महाविकास आघाडीमध्ये आहे बोलल्यानंतर एकमेकांच्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं लागतं याचा अर्थ दोघे ज्येष्ठ सिनियर नेते आहेत नाना पटोले साहेब सुद्धा सिनियर नेते आहेत मला असं वाटतं त्यांना या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करतात परंतु अजून देखील काँग्रेस म्हणते की सांगलीच्या जागेवरतून येत्या दोन दिवसात निर्णय होईल म्हणून ज्या पद्धतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव जो आहे तो राज्यातल्या काँग्रेस नेत्यांकडनं देण्यात आलेला आहे जर केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळाला त्यांच्या हायकमांडकडनं मग ही मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे मग महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गटाची पुढची भूमिका काय असेल मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही आणि अशी होत नसते मग त्याला त्या अलायन्सला कोणताही अर्थ बोलत नसतो मी सांगितलं शिवसेनेच्या रामटेक अमरावती कोल्हापूर येते शिवसेना खासदार स्टँडिंग हल्दानुळे या जागा शिवसेनेने ने ऑलरेडी काँग्रेसला दिलेल्या आहेत त्यामुळे सांगायचे जागा शिवसेनेला रे तुम तुमचे मित्र संजय शेरकर प्रश्न आहे सर जर आपण पाहिलं तर मग अनेक वेळेला महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या आणि त्यामध्ये प्रमुख नेते देखील होते दे स्वतः नाना पटोले असतील संजय राऊत उपस्थित होते या सगळ्या बैठकांच्या दरम्यान सांगलीच्या जागेचा विषय निघाला नव्हता का की आता उमेदवारी जाहीर केल्याच्या नंतर ही सगळी माहिती जी आहे ती समोर येते या बैठकांमध्ये नेमकं ने काय झालं का या बैठका सुस्पष्टपणे सांगलीची जागा शिवसेनेच्या बाजूने शिवसेना तिथे असं ठरलेलं आहे आताच्या या बैठकीत नाही ते काही भूमिका वेगळी मांडत असेल त्यांच्या त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे मी शंभर टक्के सांगेल सांगेल तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न काँग्रेस सॉल्व्ह करेल फार अवघड अशातला काय मुद्दा नाही सर तुमचे मित्र संजय शिरसाट जे संभाजीनगर पश्चिम मधनं आमदार आहेत आता शिवसेनेकडे शिंदेच्या त्यांनी थेट ठाकरे गटावरती हल्लाबोल केलेला आहे ठाकरे गटाचं महिला सशक्तीकरणाच्या संदर्भातलं एक सोशल मीडियावरती टीजर जो आहे तो रिलीज झालेला आहे त्याच्यावरती त्यांची टीका आहे की पहिल्यांदा ठाकरे गटाने दिशा सालिया यांना श्रद्धांजली वाहून मला असं वाटत राठोड आपल्याकडे फार सिनियर मंत्री आहेत त्यांनी काय काय केलेलं काय काय झालेलं याचा जरासा आपण अभ्यास केला पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी चित्राताई देवेंद्रजी फडणवीस यांनी या राठोड यांच्या विषयी संजय राठोड यांच्या विषयी काय काय भूमिका मांडलेल्या आहे आता त्याच्याविषयी वाटतं माननीय संजयजी शिरसाट साहेब आमचे प्रिय संभाजीनगरचे नेते यांनी उत्तर द्याव अशी माझी त्यांना विनंती सर ते संजय शिरसाट असे म्हणतात की महाविकास आघाडीमध्येच सध्या भांडण पाहायला मिळतात राऊत विरुद्ध नाना पटोले आणि सांगली आणि भिवंडीच्या जागेवरून कुठेतरी महाविकास आघाडीची चर्चा फिसकटली असा थेट तुमचे मित्र आणि तुमचे विरोधक संजय शिरसाट बोलतात वाटतं भावना दे गवळे काय बोलतात ते जरा जाणून घ्या एकदा कृपाल तुम्हाने ते एकदा जाणून घ्या हेमंत गोडसे काय बोलतात कोणाविषयी बोलतात हे जरा जाणून घ्या हे सगळं जाणून घ्या तुमच्या कालच बैठका झाल्या वर्षावर तुमच्या काय भारतीय जनता पार्टीच्या विषयी भूमिका आहेत आम्हीच सहन करायचं का युतीमध्ये या तुमच्या भूमिका मला वाटतं या सगळ्यांना कळतात आमच्यावर बोट दाखवण्याची गरज नाही आधी आपलं आपलं सांभाळा असं माझं आहे सर बच्चू कडू हे कुठेतरी महायुतीमध्ये नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे तर अमरावतीमध्ये प्रहार संघटनेकडनं बच्चू कडू यांच्याकडनं उमेदवार देण्यात आलेला आहे महाविकास आघाडीच्या सातत्याने उमेदवारांना बच्चू कडू यांची प्रहार संघटना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे रामटेक मध्ये बर्वेंना पाठिंबा दिला बच्चू कडूंनी आता थेट अकोल्यामध्ये येऊन त्यांनी अकोल्याच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देखील पाठिंबा देताना पाहायला मिळते कुठेतरी बच्चू कडू हे गेल्या काही वर्षांपासून माहितीच्या जवळ होते दुरा तो तो का ते दुरावलेले गेले हे मला काही माहिती नाही पण तो बच्चू कडू एक स्वतंत्र बाण्याचे कार्यकर्तेच म्हणता येईल त्यांना नेता म्हणता येणार कारण काम करत असतात सर्वसामान्यांसाठी आणि अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या काही भूमिका असतात आणि त्या भूमिकेशी ते मला असं वाटतं प्रामाणिक असतात त्या भूमिकेतून ते आज अमरावतीची जागा लढतात कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे हे लोक कशा पद्धतीनं काम करणारे कशा पद्धतीनं राजकारणाचं व्यवसायीकरण केलेलं आहे कशा पद्धतीनं सत्तेचा आणि पैशाचा वापर करून राजकारण करतात हे गोष्टी चांगल्या पद्धतीने म्हणून त्यांची ती भूमिका तिथे आहे. पण असं म्हणता येणार नाही की ती लगेच महायुतीपासून दूर झाली आहे. ते त्यांच्या स्वतःच आहे. धाराशिवच्या उमेदवार, माहितीच्या उमेदवार अर्चना पाटील ज्या आता नुकत्याच राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतो माध्यमांशी त्यांनी संवाद साधताना सांगितलं की मी का जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढवी खरं तर त्यांचा राष्ट्रवादीमध्ये अलीकडेच फक्त प्रवेश झालेला आहे त्या म्हणतात की महायुतीच्या उमेदवार खरंतर राष्ट्रवादीला अधिकदाराच्या गटाला उमेदवारच तिथे भेटला त्यांनी तासपणी केली आणि मग तेथे घुमवून फिरवून जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांच्या सोनीच्या पत्नी यांनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणजे हे तर बघा भारतीय जनता पार्टीमध्ये मिस्टर काम करतात राणा जगदीशचे आणि त्या स्वतः राष्ट्रवादीचा उमेदवार आहेत